नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जर का आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र वाचण्या इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडे ठेवा, इतर लोकांकडे नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साथ घाला, हाक द्या, अशक्यही शक्य करतील स्वामी. 26 एप्रिलला स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व, स्वामी तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतात. भरपूर महिला व पुरुष या मंत्राचा जप करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. आता ह्या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. घरातील वास्तुदोष, पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. प्रत्येक समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. जर का आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्धदोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते. गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होतेच. स्वामींची पुण्यतिथी असो, स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्त जयंती असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह हा केला जातो. आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहात सहभागी होऊ शकतात. आता ज्यांना घरातील कामांमुळे, घरातील बघा एकत्र कुटुंब असतं, एकत्र फॅमिली असते, लहान मुलं असतात, लहान बाळ असतं किंवा जॉब करत असतात, यामुळे जर का तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण जर का करायला शक्य नसेल तर आपण आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथातील या एका अध्यायाचं पठण करू शकतात. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला होईल तितक्या दिवस, होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाचं पठण हे आवर्जून करू शकतात. मग तुम्ही 11 दिवसांसाठी करा, 21 दिवसांसाठी करा किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज या एका अध्यायाचं पठण करू शकतात. यामुळे बघा स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा, प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे देत असतात. आपली जर का काही इच्छा असेल, मनोकामना असेल तरी देखील तुम्ही ती पूर्ण होण्यासाठी या अध्यायाचं वाचन करू शकतात. सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का? तर पहा, याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये वाटप देखील करू शकतात. आपण स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहे हे अशा व्यक्तीला द्यायचे आहे की ती व्यक्ती संपूर्णपणे ते वाचेल आणि त्यामुळे त्याचं दुःख मुक्त होईल आणि नकळत त्याचं देखील आपल्याला पुण्य हे मिळणार आहे. बघा, आपल्याला जरी पारायण करणं शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो, इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो, त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्त हे करू शकतो. तर पहा, तुम्ही आजपासून स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकतात, फक्त दिवसभरामध्ये तुम्हाला दिवसभरात तुम्ही कधीही पठण करू शकतात, परंतु दुपारी 12 ते 12:30 या वेळेत तुम्हाला फक्त या अध्यायाचं पठण करायचं नाही, कारण हा जो वेळ आहे तो वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग आहे. त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकतो. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल, अडचण असेल, या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही.
आता बघा, बऱ्याच घरांमध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे. कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवाही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी हे त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि नकारात्मकता आणतील. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मंदिरात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि तिथे गेल्यावर आपल्याला खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या समोर, दत्तगुरूंच्या समोर ठेवायचं आहे आणि आपली मनोकामना बोलायची आहे. आपली जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना, दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तुमच्याकडनं ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. पहा, आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवस तुम्ही करू शकतात. संकल्प सोडून सेवा करू शकतात किंवा पहा, जर का आपण स्वामींसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्प न सोडता देखील सेवा करू शकतो. परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडायचा असतो. बघा, तुम्ही सेवा करत राहायची आहे. तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील. बघा, आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नसती. याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं. त्यासाठी योग्य वेळ येणे गरजेची असते. आपल्याला रोज एक वेळा गुरुचरित्र, एक श्लोकी गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. हा श्लोक आपल्याला रोज एक वेळा, 21 वेळा, 11 वेळा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला पठण करायचं आहे. बघा श्लोक, दत्ताचा अवतार झाला कलियुगी, श्रीपाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजग्राम अंतरी, तीर्थे हिंडत पातला, बिलुवाडीची संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून दिला तरी चालेल, तो तुम्हाला अगदी मनापासून श्रवण करायचा आहे. हा श्लोक आपण रोज 108 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी 21 वेळा किंवा 11 वेळा आपण हा श्लोक म्हणू शकतो. ज्याच्याकडे अजिबात वेळ नाही त्याने रोज एक वेळा किंवा 11 वेळा हा श्लोक म्हटला तरी चालणार आहे.
आता बघा, यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही. हा श्लोक तुम्हाला वर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही तो पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील 9वा अध्याय पठण करायचा आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला 9व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही ही सेवा सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालणार आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत तुम्हाला ही सेवा करायची नाही. पुण्यफळ बघा, या सेवेच्या पठणामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असते. आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यावर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलं आहे, भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी चालेल, याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण घरामध्ये सर्वत्र शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मक दोष, वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल, घरातील दोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून द्या आणि तो श्रवण केला तरी चालणार आहे. पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला कंटिन्यू ही सेवा 21 दिवस किंवा 11 दिवस करून बघायची आहे. बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. तुम्हाला वाटत असेल की मित्रमैत्रिणींकडून देखील ही स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकतात. तुमच्या रिलेटिव्हला देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करू शकतात. जर का एखादा अडचणीत असेल तर त्याला त्या अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी देखील तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. धन्यवाद.